मला एवढंच विचारायचं, जर कृषी क्षेत्र केंद्रस्थानी असतं तर महाराष्ट्रात शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या का? अध्यक्ष महोदय, आपण फक्त शेतकऱ्यांचं सरकार म्हणतो, शेतकरी कृषी केंद्रस्थानी म्हणतो, पण सगळे निर्णय आपले हे शेतकरी विरोधी असतात. अध्यक्ष महोदय, कदाचित यामध्ये एका वाक्यात लिहिले, महाकृषी विकास अभियानांतर्गत केवळ एक रुपयात पीक विमा योजना. सत्ताधारी पक्षातले जे सदस्य आहेत त्यातले बहुतांश शेतकरी आहेत, त्यांना हे माहीत नाही का तुमच्या सरकारने एक रुपयात पीक विमा बंद केलाय? हे तुम्हालाच माहीत नाही, तुमच्या प्रस्तावातच चुकीचं आहे. म्हणजे तुमच्या तुमचं शेतकऱ्यावर किती लक्ष आहे किंवा शेतकऱ्यांसाठी तुमची आत्मीयता किती आहे ह्यातून दिसून येते. तुम्हाला माहीत सुद्धा नाही तुमच्या सरकारनं एक रुपयातला पीक विमा बंद केला आहे आणि तुम्ही तर लिहिताय की एक रुपयात पीक विमा. म्हणजे शब्दाचा कसा हे दिला होता, दिला होता कशाला सांगायला माहीत होतं ना दिला होता, ह्याच्यावर तुम्ही मतं घेतली, कधी देणार आहोत, का बंद केला, सांगा ना मग का बंद केला तुम्ही. असं मला एवढं सांगायचंय की तुम्ही शेतकरी जर तुमच्या केंद्रस्थानी असता, शेतकऱ्याविषयी खरेच तुमची तळमळ असती तर अशा खोट्या गोष्टी तुमच्या प्रस्तावात आल्या नसत्या. प्रस्तावावर सह्या करताना तरी बघत जावा नेमकं काय त्यात योग्य आहे काय अयोग्य आहे ते.